79व्या स्वातंत्र्यदिनी कुठंतरी एक निंदनीय घटना झालेली आहे. शेंदुर्णी येथे काल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. जे बोट असते, जे बोटाला नेहमी अनुयायी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा भावनेने पाहतात, तिथंच कुठेतरी त्यांच्या विचारावर तिथं आघात केलेला आपल्याला दिसत आहे. त्यानिमित्त आज जामनेर तालुक्यातील भीम अनुयायांनी मोठे आंदोलन केलेले आहे, निषेध आंदोलन केलेले आहे. या आंदोलनाच्या अनेक मागण्या आहेत. त्या मागण्या नेमक्या काय आहेत, आपल्यासोबत अनुयायी आहेत, त्यांना आपण विचारू की त्यांच्या मागण्या काय आहेत. आपल्यासोबत भगवान भाऊ सोनवणे, त्यांना विचारू. भाऊ, काय सांगाल, जे घटना घडली त्या घटनेविषयी काय माहिती आहे?
काल 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन, त्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी महाकारुणिक भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते, राष्ट्रनिर्माते, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. त्या ठिकाणी मला असं आठवतं, जाणवतं की ज्यावेळी परभणीमध्ये संविधान दिनी संविधानाची विटंबना केली आणि त्या विटंबनाच्या निषेधार्थ जेव्हा भीम अनुयायी रस्त्यावर आले, त्यावेळेस त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक भीमसैनिक रस्त्यावर आला आणि त्याला बेदम मारहाण करून त्या ठिकाणी पोलिसांच्या लाठीमारामध्ये, पोलिसांच्या अमानुष छळमुळे, पोलिसांच्या कस्टडीमध्ये त्याचा खून करण्यात आला. त्याचीच पुनरावृत्ती म्हणून शेंदुर्णी गावामध्ये स्वातंत्र्य दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आणि ही विटंबना अशा पद्धतीने करण्यात आली की भीम अनुयायी चिडून जातील, रस्त्यावर येतील, काहीतरी उद्रेक घडेल आणि सोमनाथ सूर्यवंशीसारखा या ठिकाणी परभणीचा पॅटर्न या ठिकाणी राबवण्यात येईल. म्हणून माझी जेव्हा गाडी गेली त्या ठिकाणी शेंदुर्णीमध्ये, त्यावेळेस बरेचसे 25-30 त्यांचे लोक होते, त्यांनी मला शिव्या दिल्या, मला पाहून घोषणा दिल्या, पण आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण आम्हाला माहीत होतं की या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी नावाचा भीमसैनिक याचा मुर्दा पाडल्याशिवाय हे लोक शांत बसणार नाही, म्हणून आम्ही संयम पाळला. तरी या ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे प्रज्ञाशील करुणा, शिका, संघटित व संघर्ष करा असे मंत्र देणारं एक बोट आहे, त्या बोटाची या ठिकाणी तोडून विटंबना करण्यात आली. मित्रांनो, CCTVमध्ये पाहिलं आम्ही, ज्या पद्धतीने पहिले मुलगा निघतो 2-2:30 वाजता रात्री, त्यावेळेस मुलगा फुल पॅन्ट, पांढरं शर्ट, त्याच्यानंतर काही अंतरावर त्याचा बाप निघतो हाफ पॅन्ट आणि बांडीच घालून, त्याच्यानंतर दोघं पुतळ्याच्या दिशेने चालतात, शिडीवरून हातोडा काढतो खिशातून आणि बोट थाटलं जातं बाबासाहेबांचं. म्हणजे हा नियोजनबद्ध कार्यक्रम आहे. याच्या मागे हे लोक, पोलीस लोक सांगतात तो माथेफिरू आहे, नशेबाज आहे, पागल आहे, पण तो कुठलाही पागल नाही, नशेबाज नाही, कुठल्याच प्रकारचा काही नशा केलेला नव्हता, एकदम शुद्धीमध्ये होतं, नियोजनबद्ध कार्यक्रम होता, त्याने जाणून बुजून केला होता, त्याने केला होता आणि त्याला करून आणला होता. म्हणजे त्याच्या मागचा तोच मास्टर माइंड होता.
आहे, त्याला पोलिसांनी लवकरात लवकर शोधून काढलं पाहिजे आणि त्या मास्टर माइंडला अटक करून त्याला भाडव्याला शिक्षा झाली पाहिजे. त्या मास्टर माइंडला जोपर्यंत अटक करत नाही, त्याला शोधून काढत नाही, तोपर्यंत या ठिकाणी भीम अनुयायी कुठल्याही प्रकारे शांतता शांत घेणार नाही आणि हे आंदोलन काय याच्यापेक्षा जास्त तीव्र स्वरूपात आंदोलन छेडलं जाईल आणि त्या आंदोलनामध्ये जे काही नुकसान होईल शासनाचं, प्रशासनाचं, त्याला सर्वस्वी जबाबदार शासन प्रशासन राहील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपल्या टीव्हीवर दाखवलंय ना? तर आपण बघितलं, कुठेतरी परभणीची पुनरावृत्ती जामनेर तालुक्यात घडलेली आहे असं भगवान सोनवणे यांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत दुसरे कार्यकर्ते आहेत, त्यांना आपण विचारू की आजच्या मोर्चाच्या नेमक्या मागण्या काय आहेत.
आजच्या या जामनेर तहसीलवर जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी या गावी 14 ऑगस्टच्या मध्यरात्री परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यावर नीच अवलादीनं बाबासाहेबांच्या समतेच्या बोटावर हल्ला केला आणि बाबासाहेबांच्या त्या प्रतिकृतीची विटंबना त्या ठिकाणी करण्यात आली. जामनेर तालुक्याच्या इतिहासाला काळीमा फासणारी, कलंकित करणारी ही घटना आहे. आंबेडकरवाद्यांमध्ये, संविधानवाद्यांमध्ये जनप्रक्षोभ, असंतोष वाढीला लावणारी ही घटना आहे. या घटनेचा जाहीर निषेध काल आमच्या भीमसैनिकांनी घटनास्थळी तर केलाच आहे, परंतु या संपूर्ण तालुकावासियांच्या भावना त्या शासनाला कळाव्यात म्हणून शासनाला आमचं निवेदन माननीय तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आणि पोलीस निरीक्षक साहेबांच्या माध्यमातून आम्ही आमच्या भावना या राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा सकल बौद्ध समाज या ठिकाणी आलेला आहे. शेंदुर्णीला जी घटना झाली, या घटनेचं स्वरूप आदरणीय आमचे नेते भगवान भाऊंनी विशद केला आधी. खूप भयानक अशी घटना होती. म्हणजे भारत 79व्या स्वातंत्र्य दिनामध्ये प्रवेश करत असताना अखंड भारताला ज्या संविधानानं बांधून ठेवलं, ज्या संविधानाची निर्मिती बाबासाहेबांनी केली, त्या बाबासाहेबांच्या मूर्तीची विटंबना होत असेल तर याची लाज इथल्या शासनकर्त्यांना वाटली पाहिजे. इथल्या शासनकर्त्यांनी या बाबीची गंभीर दखल घेतली पाहिजे. स्थानिक कार्यकर्त्यांच्या माहितीतून माहीत पडलं की स्थानिक कार्यकर्त्यांची मागणी होती तिथे CCTV camera असावा, पण नगरपंचायतीने त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून नगरपंचायतीची सुद्धा याच्यामध्ये कसूर केल्याचं आम्हाला जाणवत आहे. या ठिकाणी जो गुन्हा घडला त्या गुन्हेगाराच्या पाठीमागे कोणती तरी शक्ती आहे. अर्बन नक्षलीसारखा हा प्रकार आम्हाला वाटतोय. समाजाला भयभीत करण्याचा प्रकार हा आम्हाला वाटतोय. ही एक लिटमस चाचणी तर घेतली गेली नाही आमची, अशी भावना आमची होऊन समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याची सुद्धा शासनाने दखल घ्यायची आहे. सोमनाथ सूर्यवंशींचा उल्लेख भाऊंनी आधी केला.
परभणीला अशाच पद्धतीनं समाज बांधवांवरती अमानुष अत्याचार केला गेला, कॉम्बिंग ऑपरेशन केलं गेलं, त्याची पुनरावृत्ती समाजकंटकांना शेंदोनी करायची होती का, हा आमचा प्रश्न आहे शासनाला. आणि काल त्या घटनास्थळी आमच्या भीमसैनिकांनी, तालुक्यातून गेलेल्या सर्व भीमसैनिकांनी, शेंदुर्णीच्या भीमसैनिकांनी जे आंदोलन काल न्यायासाठी केलं ते संवैधानिक पद्धतीने केलेलं आहे. कायदा सुव्यवस्थेला कुठलाही ताण होणार नाही, कायदा सुव्यवस्थेला सहयोग म्हणून आमच्या भीमसैनिकांनी त्या ठिकाणी काल न्याय मागण्याचा प्रयत्न केला. आणि मी आमच्या भीमसैनिकांचं अभिनंदन करतो की तुम्ही समाजकंटकांचा खूप मोठा कट कारस्थान तुम्ही हाणून पाडलेला आहे काल. कारण आमचे लोकप्रतिनिधी जामनेर नगरपालिकेचे नगरसेवक भगवान भाऊ सोनवणे त्यावेळेला घटनास्थळाला भेट द्यायला गेले, त्यांच्यावर सुद्धा काही चौकडींनी, चांडाळ चौकडींनी उपहासात्मक घोषणा दिल्या. मी तर म्हणेल त्या चांडाळ चौकडीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या भीमा अनुयायांना जर दहशतमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर हा समाज स्वस्थ बसणार नाही. आम्ही कायद्याला मानणारी लोक आहोत, संविधानावर आमची निष्ठा आहे. याचा अर्थ हा होत नाही की आम्ही अन्याय सहन करायचा. या ठिकाणी शेंदुर्णीला जी घटना घडली या घटनेच्या पाठीमागे असणाऱ्या सूत्रधारांना शोधलं गेलं पाहिजे. मी तर म्हणेल जो आरोपी पोलीस प्रशासन दावा करतंय ताब्यात आहे, त्याची नार्को टेस्ट करा. त्याच्या पाठीमागच्या लोकांना नेमकं काय साध्य करायचं होतं? कारण भारतीय स्वातंत्र्याचा महोत्सव देशभरात होत असताना सर्व शासन यंत्रणा, संरक्षण यंत्रणा अलर्ट असताना असा प्रकार घडतो आहे, म्हणजे याच्या पाठीमागे खूप मोठा माइंड आहे अशी आमची धारणा झालेली आहे. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला देशातलं वातावरण संवेदनशील असताना एक माथे फिरू ज्याला म्हटलं जात आहे तो माथे फिरू नाही, तो माथे फिरू होता तर गटारीतला गु का खाल्ला नाही? बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर शिव चढवताना त्याला कसं कळतं? पहिल्या हल्ल्यामध्ये, पहिल्या ठोक्यामध्ये मुरलं नाही काही, म्हणून दुसरा ठोका जो मारू शकतो एवढं वैज्ञानिक ज्ञान त्याच्याकडे जर आहे तर त्या हरामखोराची नार्को टेस्ट करा आणि समाजाला भयभीत करणाऱ्या या अर्बन नक्षली वृत्तीचा बिमोड झाला पाहिजे. आणि समाजाच्या कार्यकर्त्यांना जर टार्गेट करण्याचा प्रयत्न कोणी करत असेल अशा आंदोलनांमधून तर हा समाज आम्ही कोणत्या पक्षाचे कोणत्या गटाचे हे पाहणार नाही. एक आंबेडकरवादी हा एक लाख आंबेडकरवादी असतो, तो कुठला भारतातला असो की विदेशातला असो, आंबेडकरवाद ही एक विचारधारा आहे. आणि आमच्या कार्यकर्त्याला, आमच्या समूहाला जर कोणी भयभीत करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही त्याचा साक्षमोक्ष लावल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या पद्धतीचं निवेदन आम्ही CMO कार्यालयाला द्यावं म्हणून तहसीलदार साहेबांना लेखी स्वरूपात निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि शासनाला, तहसीलदार साहेबांना विनंती आहे की शेंदोणीच नाही, या तालुक्यात असलेल्या राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यांचं संरक्षण आणि CCTV camera तिथे बसवण्याची सोय शासनाने आणि स्थानिक प्रशासनाने त्या ठिकाणी करावी. जर त्या ठिकाणी आज खाजगी CCTV कॅमेऱ्यावरून आरोपीची पडताळणी झाली, प्रशासन नगरपंचायतीची जबाबदारी नाही का?
शेंदुर्णी नगरपंचायत ही तालुक्यातली श्रीमंत नगरपंचायत आहे. तिच्याकडे काय फुकणी पडली होती की तिने त्या ठिकाणी CCTV camera बसवला नाही? राष्ट्रपुरुषांवरती दुर्लक्ष करण्याची ही वृत्ती जातीयवादी भावनेची आहे आणि या जातीयवादी लोकांचा निषेध करण्यासाठी हा सकल आंबेडकरी समाज या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलेला आहे. आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे, आम्हाला न्याय मिळावा आणि हा माथे फिरू जो बनावट बनवलेला आहे याचे मास्टर माइंड आणि याला फाशी द्या, ही मागणी आम्ही या ठिकाणी करतोय. जय भीम, जय बुद्ध, जय
शेंदुर्णी येथे ही जी घटना घडली त्या घटनेची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.